नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी संपादक केशव जाधव. मित्रांनो, कालच आपल्या चॅनलला आपण एक पोस्ट टाकलेली, बातमी टाकलेली की आज सकाळी ठीक 7 वाजता मोगराळे घाटमाथा, जिथून माण तालुक्याची सरहद्द चालू होते, तिथपासून मराठा क्रांती मोर्चाची काल जी मराठ्यांना जे आरक्षण मिळालेलं आहे त्यासाठी मराठा बांधव, माण तालुक्यातील मराठा बांधव आनंद उत्सव साजरे करणार होते आणि त्यासाठी मोगराळे घाटमाथा ते म्हसवडपर्यंत पूर्ण तालुक्यामध्ये भव्य अशी रॅली निघणार होती. परंतु मित्रांनो, काय कारणास्तव ती रॅली कॅन्सल झालेली आहे, काय बांधव पोचलेले नाहीत, काय अजून मागण्या येत आहेत, ती रॅली का कॅन्सल झाली आणि पुढचं नियोजन कधी आहे ते आपल्याला सांगतायत सोहम शिर्के. बघूया आपण ते काय म्हणतात.
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, मराठा क्रांती मोर्चा मान समन्वयक. काल जी आपली मोगऱ्यापासून 7 वाजता जी विजय मिरवणूक निघणार होती ती काही कारणास्तव आपले बांधव टायमिंगवरती पोचले नाहीत किंवा कोणी लवकर आले, त्यामुळे आपण ती कॅन्सल करून सायंकाळी 5 वाजता आपण दहिवडीपासून सुरुवात करतो. म्हणजे दहिवडीमध्ये 5 वाजता आपण चालू करतो मिरवणूक, विजय मिरवणूक. तरी सर्व मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने यायचं आहे मिरवणुकीमध्ये आणि त्याच्यानंतर आपण 7 वाजता म्हसवड येथे मिरवणूक काढतोय. तरी सर्वांनी 5 वाजता दहिवडीमध्ये आणि 7 वाजता म्हसवडमध्ये या भव्य दिव्य विजय मिरवणुकीमध्ये सामील व्हायचं आहे. आपल्याला हा आरक्षणाचा जो लढा जिंकलेला आहे त्याचा आनंद उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. त्याच्यामुळे सर्वांनी, सर्व मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने यायचं आहे दहिवडीमध्ये 5 वाजता आणि म्हसवडमध्ये 7 वाजता. जय शिवराय.
ओके, धन्यवाद.